लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
भगवान महादेवाचा गजर करत 13 ऑक्टोबरला नगर शहरातील श्री बेलेश्वर महादेव परिसर दुमदुमून गेला. ढोल, झांज, डमरू यांच्या गजरामध्ये आणि फुलांच्या सुगंधात तसेच दिव्य प्रकाशामध्ये बेलेश्वर महादेव मंदिरातील भगवान शंकराच्या पिंडीसाठी चांदीचा मुकुट अर्पण सोहळा धार्मिक वातावरणात पार पडलाय. या देवस्थानात पहिल्यांदाच चांदीचा मुकुट अर्पण केला गेलाय. यावेळी श्री बेलेश्वर महादेवाच्या पिंडीवर चांदीचा तेजस्वी मुकुट सजवला गेला. या धार्मिक दृश्यानं सर्वच भाविक मंत्रमुग्ध झाले. सोमवारी सायंकाळी स्टेट बँक चौकातून चांदीच्या मुकुटाची भव्य मिरवणूक काढली गेली. पारंपरिक पद्धतीनं सजवलेल्या बैलगाडीत हा मुकुट ठेवला गेला. तर भक्तिगीतांच्या तालावर नाचत भगवान महादेवाचा जयघोष करत भाविकांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. यात महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. रात्री महाआरतीच्या वेळी संपूर्ण मंदिर परिसर मंत्रोच्चारांनी दुमदुमून गेला. दीपांच्या उजेडात भगवान शंकराची आरती होताच भाविकांनी जयघोष केला. त्यानंतर महाप्रसाद देखील आयोजित केला होता. यावेळी चांदीचा मुकुट बनवणारे कारागीर बजरंग काशीनाथ गुरव तसेच सोहळ्याचे प्रमुख संयोजक यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला आमदार संग्राम जगताप यांनी भेट देत भाविकांना शुभेच्छा दिल्यात.
दर आठवड्याला सोमवारच्या दिवशी एक मोठा प्रत्येकाचा एक बरीच लोक या ठिकाणी महाआरतीच्या निमित्ताने सायंकाळच्या वेळेला येत असतात आणि आज देखील सोमवारचा दिवस आहे आणि आपण सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. उपस्थित होत असताना आपण पाहतो की बेलेश्वर हे वर्षानुवर्ष असं एक मोठं स्थान महादेवाचं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विशेषतः शहरामध्ये निर्माण झालं आणि त्याच्यातून अनेक भक्त परिवार हा आपला या बेलेश्वर महादेव मंदिराशी जोडला गेला. त्याच्यातून अनेक भक्तजनांच्या मदतीनं ते हळूहळू एक मोठं एक स्थान निर्माण झालं आणि याच्यातून आपण पाहतो की अनेक वेळेला वेगवेगळ्या अडचणींमधून देखील आपली भक्तमंडळी या ठिकाणी येत गेली. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये आपण पाहतो की मोठी संख्या वकील साहेब हे आपल्याकडं श्रावण महिन्यामध्ये पूर्ण संबंध महिनाभर आपल्याकडे असते आणि त्याची नित्यनियमाने येणारा प्रत्येक भाविक हा चांगल्या ज्यावेळेस भावनेने येतो, आशीर्वाद घेण्याकरता येतो, त्यावेळेला त्याला देखील कुठल्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे, अशा प्रकारे एक नियोजन आपल्या सर्व भक्तमंडळाच्या वतीनं केलं जातं. आणि त्या माध्यमातून अनेक दानशूर लोकांच्या माध्यमातून हे सगळं वैभव उभा राहिलंय. चांगल्या पद्धतीनं अनेक दानशूर मंडळांच्या माध्यमातून दर सोमवारी देखील महाप्रसाद देखील आयोजन केलं जातं. असं सातत्याने चालू असतं. आणि आज देखील आपल्याकडं आता हा चांदीचा मुकुट अर्पणचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला होता. तर निश्चितच हे सगळं भगवंत कोणाला कोणाला एक संधी देत असतो की कोणाला कोणाच्या हातून सेवा करून घ्यायची. जसं आज प्रत्येकाच्या तुमच्या सगळ्यांच्या हातून सेवा करून घेतली आणि वाढदिवसाच्या निमित्तानं देखील एक चांगला उपक्रम आज तुमच्या संपूर्ण परिवाराच्या हाताने आज या ठिकाणी आपण हाती घेतलेला आहे. मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो, सगळ्या भक्तमंडळीचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच रीतीनं सगळ्यांनी प्रार्थना आराधना आपण करत राहिलो तर जसं सगळ्यांच्या प्रार्थने आराधनेमुळं आज अनेक भक्त लोक जोडत गेल्यामुळं सगळ्यांच्या प्रार्थनेमुळं आज ही भूमी हळूहळू पावन व्हायला लागली. जसं पावनाचं स्वरूप असं असतं वकील साहेब की आपण पाहतो की पूर्वी नाव वेगळं होतं आणि आता अहिल्यानगर झालं. म्हणजे ज्या अहिल्यादेवी होळकरांना ही महादेवाची जेवढी स्थानं होती भारतभूमीमध्ये हे सगळ्यांचा जीर्णोद्धार हाती घेतला. आणि तसं आता हे सगळं आपल्या अहिल्यानगरला देखील एक त्यांचं नाव लागल्यामुळं निश्चित रूपानं आपली भूमी ही चांगल्या रूपानं आता पावन झाली आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं अशाच पद्धतीने आपल्या सर्वांचं मार्गदर्शन या ठिकाणी या संपूर्ण देवस्थानाला मिळत राहो अशीच प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या सोहळ्याचं आयोजन लक्ष्मण आबा कचरे, संतोष कानडे, गणेश लालबागे, संदीप गुजर तसेच श्री बेलेश्वर आरती ग्रुप आणि आदिशक्ती सार्वजनिक मित्रमंडळ यांनी केलं. त्यांच्या अथक परिश्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. या धार्मिक सोहळ्याला शहरातील आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. सोहळा यशस्वी करण्यासाठी अतुल जाधव तसेच सर्व मित्रपरिवार, नातेवाईक आणि आप्तेष्टांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.